मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपली ही सेवा सुरू आहे, आपला हा प्रवास सुरू आहे आणि त्या प्रवासाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आजपर्यंत मित्रांनो आपण मामा ज्या ज्या ठिकाणी गेले होते तिथं जाऊन आलो आणि ज्या ज्या लोकांना मामा भेटले होते, मामांची सेवा ज्या ज्या लोकांनी केली अशा सगळ्या लोकांना आपण भेटलो. आणि मित्रांनो खरंच मामांचे हे सवंगड्यांचे अनुभव ऐकून खरोखर मलाही इतकं सुंदर वाटलं, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायला फार म्हणजे फार चांगलं एक माध्यम मिळालं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवायला इतका आनंद वाटला की सगळे जे जे आपणासे ठावे ते ते इतरासे सांगावे, ते ते सकळासे सांगावे. तर हे सगळं पोचवण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म निवडलं, ते म्हणजे यूट्यूब. मित्रांनो प्रत्येक सवंगड्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊन ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा हा माझा प्रयत्न फार वर्षापासून सुरू आहे आणि त्याला तुम्ही खरंच खूप साथ देत आहात. आज एका नव्या ठिकाणी मी आलो आहे इचलकरंजीमध्ये शारूबाई सुतार यांच्याकडे. मित्रांनो आमच्या गडहिंग्लजमध्येच माझा ज्या क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शेजारीच, माझ्या क्लासच्या शेजारीच एक ताई राहतात, सरोजनीताई सुतार. तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं की माझी आई म्हणजे त्यांच्या आई ज्या आहेत त्या मामांच्याबरोबर होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गंगूताईंच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला आहे. म्हणजे मामांच्या बहीण ज्या गंगूताई, सत्यबाईंच्या आई जी गंगूताई आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला होता असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की इकडे यायचं, इचलकरंजीला येऊन मुलाखत घ्यायची. खरं तर मित्रांनो हे सगळं जुळवून यायला आता ह्यासाठी मला कुठलाही वेगळा प्रयत्न करावा लागला नाही. हे सगळं जुळून आणलं ते मामाने जुळवून आणलं, यासाठी मी असं म्हणतो कारण मित्रांनो माझा इकडे येण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आणि असं असताना ताईंनी स्वतःच सांगितलं की असं असं माझ्या आईंची मुलाखत घ्यायची आहे आणि मुलाखत घ्यायची असल्यानंतर आणि मित्रांनो खरंच मामा स्वतः ह्या गोष्टी घडवून आणालेत, नाहीतर एवढ्या लांबचा हा परिचय मला कधीच मिळाला नसता, ह्यांचा सुगाव मला कधीच लागला नसता.
बाळूमामा लवकर व्हायचं असले तर घे बुद्धी.
आणि मी आता आईंशी बोललो, इतकी सुंदर आणि एकदम सखोल अशी माहिती आहे त्यांच्याकडं.
तर ही सगळी माहिती मित्रांनो आता आपण या मुलाखतीच्या द्वारे जाणून घेऊया. मित्रांनो तुम्हाला हे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो आपला ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुरू केले तर ते पाक्षिकसुद्धा सगळ्यांनी घरपोच मिळवा आणि त्यासाठी नंबर मी खाली देतो आहे. आणि मित्रांनो आता शारूबाई यांच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया.
मित्रांनो या मुलाखतीचा चौथा भाग आज आपण बघूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
पाट धरून बाळूमामाचे वाट खरे ये आत्महिताचे, तुझे धरतीवरे देव तुझ्या अंतरे, वसे तो देव तुझ्या अंतरे. त्याच्यावर भार ठेवायचा बाळूमामावर, सगळं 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 पाक होत आहे.
बरोबर.
होय, हे पेच बंद करून टाकलं त्यांचं.
तुम्हाला मुलं किती? हां मुलं.
तुला मुलं किती म्हणतात तिने?
कोणाला?
तुला मुलं किती?
मला पोरे 7,
हा,
हां
2 मुलं 2 मारले.
हां
हे ते ना 4 झाले ते, हे एक ते एक आणि एकाला मारून टाकला.
हां
फोटो आहे बघा, लय चांगलं मुलं माझं, लय अत्य अत्य चांगलं होतं.
हां हां हां
काय करायचं बघा ना.
बघा
नाव सांग की नाव.
नाव गंगूबाई आणि माया, एक पोरग्याच्या कामाला येतील तेवढे माहिती.
माहीत आहे. हां हां
हा का वकारीच कामाला येतात का नाही ते मुकदमे होते सगळीकडे होते, मग ते चांगले होते.
हां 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 बर
आता मला लय साथ दिले ते ना, साथ दिले मला काय. आणि बाळूमामाचा आशीर्वाद होता म्हणून मला साथ दिले ते ना काय.
बर.
हो बाळूमामा मी अजून झाला तर निजला तर 10 पेट बाळूमामाचं जप करीत बसतो, जप करीत बसतो.
त्यांच्या त्यांच्या हां
अरे मला सगळं पाक जप करीत बसतो. बकरे बकरे दिसते तिथनं, बकरे बकरे दिसते मला.
हां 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 बरोबर.
ह्या पोरग्याला म्हटलं अरे बकरे इथं कशाला बांधला असं म्हणतोय. अगं कुठं आहेत? नाही, बाळूमामाचे बकरे दिसतात मला.
हां त्यांच्या बहिणीबरोबर त्यांच्या बायकोवर राहिला असा म्हणावं, तिकडे एवढं फिराय सगळं साक्षात देवाबरोबर राहिला असं म्हणा त्यांना.
मग
त्यांनी काय म्हणतात, तू देवाबरोबर राहिली गंगूबाई देवी, बाळूमामा देव, मग तू भाग्यवंत आहे असं त्यांनी म्हणतात.
मग हाय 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 देवच आहे त्याने.
हा हा देव.
त्याने बाळूमामाने बनेला साथ मस्त दिलेले आहे.
हा
हां हां
बन होते म्हणा, बकरी घेऊन जायचा त्याच्या रानातली व्यवस्था सगळे बंद करत होते बाळूमामाचे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
हां गंगूबाई मुकादमेन काय मग काय करायचं काय असा असायला पाहिजे काय.
हां मग तिथनं मुकादमाचं काम सोडलं केव्हा विचारा, सोडलं केव्हा विचारा.
गंगोईन काय?
हां, गंगू आहे ना.
गंगोईन मुकादमचं काम कधी सोडलं?
माझ्यासारखे म्हातारे झाल्यावर, माझ्यासारख्या म्हातारे झाल्यावर
हा.
हां हां हां.
सोडले.
बर.
उंच उंच असे वाकून आले माझ्यासारखे, उंच लय.
हां हां.
आणि बाळमामा बी उंच फोटो आहे ना तुमच्यापाशी, आहे का नाही?
उंच उंच उंच, होय होय होय, आहे की.
आणि बाळूमामा सारख्याच होते ते बी.
हां हां हां.
होय, बाळूमामा सारखेच होते. मग मग त्याचाच आशीर्वाद मला आहे.
हां हां हां.
काय त्याचाच आशीर्वाद.
बरं. मामांच्यावर कधी बोलल्यात का विचारा?
तू मामांच्या बरोबर बोललीस काय कधी?
मग जवळच येत
बाळ बोललीस
काय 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 कधी म्हटलेत का विचारा तुम्ही?
बाळूमामा माझा. मग स्वतःची आई म्हणायचा मला, स्वतःची आई.
तुला?
सुताराची आई.
बाळूमामा तुम्ही माझ्या भाऊ नव्हा काय?
हां
अगं सगळे आई म्हणतात, सुतार आहे सुतार आहे असं म्हणतात म्हणायचं.
हां हां. <laughs> हां. सगळे आई म्हणतात, मी पण आई म्हणणार.
वा बाळूमामा, बाळूमामाने लय साथ दिले मला आणि त्याच्या बायको आयन बनेन बनेन साथ दिले मला.
<laughs> हां हां, बनेन. हां हां हां.
2 मुलं व्हायचं, 3 मुलं व्हायचं, तर डिलेवरीला बसलं गेलो की माझ्या मी हजेरी लावतो जातो म्हणायचं.
गंगूताई.
हां, चांगले होते लय. मग मी राहिलं तसं हो.
हं, हं, हं.
कोणाचं वाईट नाही, कोणाचं एक नाही, चेष्टा नाही, मस्कर नाही, काय नाही. काय मी राहिलो तसं, म्हणून मला साथ अजून पतार भगवंतान पांडुरंगान पंढरीनाथान बाळमामान मला साथ दिलेलं आहे. तेवढंच म्हणतो. काय मला कोण नाही, तोच आहे. काय काय मग असं पाहिजे. अरे भजन खेळायला आलं की भजन सुतार मावशीला बोलवा म्हणायचा महाराज आमचा, सुतार मावशीला बोलवा.
बर. हां हां.
काय काय तुम्हाला गवळण म्हणून दाखवतो.
दाखवा दाखवा, म्हणा की म्हणा.
काय
म्हणा.
ह्यात लय चांगला आहे या विठ्ठलाचं. काय महाराज परवेशन सांगायला तर आरती म्हटल्याशिवाय पुढचं अगोदर म्हटल्याशिवाय काय सांगत नाही.
हां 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 हां
भजन म्हणायला की अगोदर नाही. काय देवध्यान पाहिजे त्याला, होय का नाही? काय पांडुरंग ध्याने पांडुरंग म्हणे,
हां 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 हां. क्या बात.
जागृती सोपाने पांडुरंगा,
पांडुरंग पांडुरंग.
सुंदराच्या ध्याना होवा विटेवरे, करकटावरे ठेवून या.
ठेवून या. हां, बरोबर आहे.
बरोबर. तुळशी अरे गळा काशी पितांबर, आवडेने निरंतर हेचे ध्यान.
कासे पितांबर ह्याचे ध्यान. बरोबर.
काय तुका म्हणे माझे याचे सर्व सुख, पायन शिरेमुख आवडेना.
सुख. हां. आवडेल
काय सर्व सुखाचे आगार बाप रुक्मा देवीवर.
देवीवर. हं.
काय तवा इठ्ठला भरवा तवा माधव भरवा, सर्व सुकृताची जोडी इठ्ठला आवडे.
माधव बरवा.
हाय बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे की.
हाय का? हाय का नाही? हाय मग चांगलं.
आयुष्यभर वारकरी होता. तुमच्या त्यांच्या नवऱ्याने म्हणजे तुमच्या वडिलांनी मामांची सेवा.
काय किती गोड गोड नाम तुझे विठ्ठला, किती गोड गोड नाम तुझे विठ्ठला, नेसोने आला पिवळं पितांबर, आनंद झाला भारोभार. आनंद कसा होत विठ्ठल पिवळं पितांबर नसल्यावर आनंद कसा होत आहे काय?
हा हा. हम्म. बरोबर.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, पांडुरंग हरे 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 असं म्हणतात काय.
हा
नेसून आला पिवळं पितांबर, आनंद झाला भारोभार, टाळा मृदुंगाचे गाये, आनंद होतो ठाये ठाये, किती गोड गोड नाम तुझे विठ्ठला.
हा.
काय का नाही
हे वडिलांची, तुमच्या वडिलांच्या आणि मामांची कधी भेट झाली का विचारा?
बाबा, आमच्या बाबाची आणि बाळूमामाची केव्हा भेट झाली काय दोघांची?
झाले का?
हां, बोलत होते काय दोघं जण?
हो तेच घे बाळूमामा.
हा. काय काय?
आता किती वर्ष, किती वर्ष, 16 वर्ष राहिला कोळ्याचं, मग त्यांच्या घरापाशी राहिलेलं बोललं ना तर.
हा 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 हा.
होय बाळूमामा.
16 वर्ष.
आमच्या नवऱ्याचं नाव अनंता शारा, माझं नाव सांगतो, शाराबाई अनंत सुतार.
हा हा हा. बर.
का मी असं सांगतो सगळ्यांचे, शाराबाई अनंत सुतार म्हणून सांगतो.
हा. हम्म, हम्म.
मग किती वर्ष राहिला होते तर 2-3 मुलं वयस तिथंच राहिलो आम्ही. काय मग इकडं आलो.
गंगोताई कधी घरात आलते का विचारा तुमच्या?
काय सांगणार
तुमच्या घरात, त्यांच्या घरात.
ते तिथं असताना गंगोई तुझ्या घरात येत होती काय?
हां, तिथं असं.
येत
येत होती. हां, सांगतास.
तिथं राहिला तो का नाही, हे तर राहिला तो मग हे त्याचे खोले बाळूमामाचे.
हम्म.
आणि माझ्या भावाच्या घरला येणारच के ते, येणारच के, होय का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
तुझ्या घराकडे येत होती काय? तुझ्या घराकडे?
जाता येता हाळे मारायचे के, काय जाता येता हाळे मारायचे.
हम्म, हम्म, हम्म. बर. बर.
खरंच चांगले होते, त्याला वाईट नाद नव्हता, असं तसं काय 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 नव्हता, लेकीला बी नाही आणि तिला बी नाही, चांगले होते त्या.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आता कसा वकारीत गेला की माणूस सरळ असतंय काय, काय बायका असते ना काय बघितलं जाणार.
नसते. हां.
तर आपला मान काय, आपली हिंमत पाहिजे, कसं राहायचं ते, तर किंमत देतात.
साक्षात देव होते रे.
किंमत असल्यावर किंमत देत नाहीत, देतात देत नाही.
हा हा हा. क्या बात है, क्या बात है,
हां होय काय, हिमतीन राहायचं, किंमत नाही तसं राहायचं नाही, हिमतीन राहायचं.
क्या बात है.
कोणी काय का बरं म्हणायचं पण नाही.
म्हणायचा प्रश्न नाही. अगदी अगदी अगदी.
होय नाही, असं आहे माझं. हेच मी दुसऱ्या.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.